बुलढाण्यातून बातमी समोर आली आहे की तिथे नांदुरा नगर परिषदेची जी निवडणूक आहे त्या ठिकाणी अपक्ष उमेदवाराच्या नातेवाईकाकडून पैसे वाटप केले गेलेत. हा व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. बुलढाण्यात अपक्ष उमेदवारांकडून पैशांचं वाटप झालेलं आहे. अत्यंत मोठी बातमी आपण पाहतोय. आज मतदान होत आहे आणि त्याआधी अशा प्रकारचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे ज्यामध्ये अपक्ष उमेदवार पैसे वाटप करताना दिसतोय. बुलढाण्यातला हा व्हिडिओ आहे. आज मतदान होणार आहे. 264 नगर परिषदा पंचायतींसाठी आज निवडणूक मतदान पार पडत आहे आणि बुलढाण्यात अशा पद्धतीने प्रकार समोर आला आहे की एक अपक्ष उमेदवार जो आहे तो त्याच्या नातेवाईकाकडनं मतदारांना पैसे वाटप केले जात आहेत. हा व्हिडिओ आमच्या स्क्रीनवरती तुम्ही पाहताय. संजय जाधव आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेलेत. संजय, काय सत्यता आहे या व्हिडिओची? खरंच पैसे वाटप केले गेलेत का आणि असं असेल तर कारवाई केली जाते का?
नक्कीच नांदुरा नगर परिषदेची निवडणूक होत आहे आणि आता काल रात्रीच्या दरम्यान आज मतदान होणार आहे, पण काल रात्रीच्या दरम्यान काही नातेवाईकांना प्रभाग क्रमांक 10 मधील उमेदवारांनी तिथल्या नातेवाईकांना पैसे वाटपाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याबद्दल आता तो व्हिडिओ व्हायरल सोशल मीडिया माध्यमावरती व्हायरल झाल्याने खळबळ उडाली आहे की पैसे वाटप होताना दिसत आहे त्यामध्ये, आणि यावरती आता निवडणूक आयोग काय कारवाई करते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
धन्यवाद संजय, सविस्तर अपडेट आपण दिली आहेत. आता नेमकं निवडणूक आयोगाच्या भूमिकेकडे लक्ष आहे, काय कारवाई केली जाणार आहे हे जाणून घेणं महत्वाचं आहे. अगदी मतदानाच्या काही वेळाआधी जेव्हा प्रचार थांबणार आहे अशा वेळी पैसे वाटप केले जातात, पैसे देऊन मत विकत घेतलं जात आहे, अशा पद्धतीचा हा गैरप्रकार दिसून आलाय. त्यामुळे संताप व्यक्त केला जातोय संपूर्ण बुलढाण्यात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.